नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे SPARDHA VISHWA या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो बघा, जिल्हा परिषद भरती 2023मध्ये जे आरोग्य सेवक 40%, आरोग्य सेवक 50% तसेच जे gramsevak झालं, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांच्या ज्या एक्झाम बाकी होत्या त्याबद्दल महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. त्यांच्या परीक्षेच्या तारखा ह्या निश्चित झालेल्या आहेत, त्या कधी होणार. तसेच बघा, जे पेसा क्षेत्रात येणारे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची एक्झामसुद्धा होणार आहेत. सोबतच जे raigad, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्हा आहेत त्यांचं जे आरोग्य सेवक 40%, आरोग्य सेवक 50% आणि बाकी इतर gramsevak वगैरे यांची परीक्षा बाकी होती, त्यांचीसुद्धा डेट आलेली आहे. तर बघा, जिल्हा परिषद भरती 2023मध्ये आतापर्यंत सर्वाधिक परीक्षा पार पडल्या आहेत. बाकी जे इतर सर्व सवंग होते त्यांच्या परीक्षा झालेल्या आहेत. फक्त बाकी जे उरलेले जे आरोग्य सेवक 40%, 50% यामधील पुढील बघा जे अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांमध्ये बघा जे आरोग्य सेवक 40% आणि आरोग्य सेवक 50% पुरुष म्हणजेच बघा हंगामी फवारणी कर्मचारी, तसेच आरोग्य सेवक म्हणजे आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला, कंत्राटी gramsevak, मुख्य सेविका, पर्यवेक्षक यांच्या पेपर संवर्गातील जे बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व जे उरलेले आहेत बघा जिल्हे कोणते, तर raigad, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांचं जे विधानसभा निवडणूक होती त्यामुळे त्या एक्झाम झाल्या नव्हत्या, तर ते 3 जिल्हे आणि उरलेले जे इतर जे पेसा ह्याच्यामध्ये येणारे जे जिल्हे होते त्या सर्वांची एक्झाम होणार आहे. त्यामध्ये जे आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50% आणि gramsevak तसेच जे मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांची एक्झाम होणार आहे. तर आता त्या कधी होणार आहेत त्या आपण बघूया. तर त्यांचे प्रत्येक संवर्गानुसार हे वेळापत्रक आलेलं आहे. तर जे सुरुवातीला जे पहिलंच आहे ते मुख्य सेविका पर्यवेक्षिका त्यांची एक्झाम कधी होणार आहे, तर बघा 18 जुलै 2024 रोजी त्यांची एक्झाम होणार आहे. आणि यापुढील पद आहे ते म्हणजेच आरोग्य परिचारिका म्हणजेच आरोग्यसेवक महिला त्यांची 19 जुलै 2024 या दिवशी होणार आहे. तसेच आरोग्यसेवक पुरुष 40%, आता या 40%मध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे त्यांची बघा 22-23 जुलै 2024 या दिवशी आरोग्यसेवक 40% यांची एक्झाम होणार आहे. आता उरलेलं पद आहे ते आरोग्यसेवक पुरुष 50% जे हंगामी फवारणी कर्मचारी क्षेत्र जे आहेत पद त्याच्यासाठी 50% आरोग्यसेवक यांची एक्झाम आहे 23 आणि 24 जुलै 2024 या दिवशी. आणि उरलेलं पद आहे ते म्हणजेच gramsevak म्हणजेच कंत्राटी gramsevak यांचे जी एक्झाम आहे ती बघा 25, 29 व 30 जुलै 2024 या दिवशी होणार आहे. बघा परीक्षा केंद्र आणि शिफ्टबाबत यथावकाश कळवण्यात येईल. म्हणजेच बघा तुम्हाला जे एक्झाम आहे त्याच्या आधी म्हणजे काही 4 ते 5 दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट आणि परीक्षा केंद्र याबद्दल माहिती मिळून जाईल. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला बघा गव्हर्नमेंट भरतीचे अपडेट सर्वात आधी पाहता येतील. आणि याबाबत तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट करू शकता.